काल महाराष्ट्रातील प्रसिद्ध गाडा मालक pandhari sheth phadke यांचं निधन झालं. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीला ग्लॅमर मिळवून देण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता. बैलगाडा प्रेमी गोल्डन मॅन म्हणून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. जिथं बैलगाडा शर्यत तिथं पंढरी शेठ फडके हे समीकरण ठरलेलं होतं. बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी म्हणून त्यांनी विशेष प्रयत्न देखील केले. बैलगाडा शर्यतीच्या दरम्यान गाडीच्या टपावर किंवा स्टेजवर ते डान्स करताना सुद्धा अनेकदा पाहायला मिळाले होते. इतकेच नाही तर त्यांच्या आधारित अनेक अल्बम गाणी सुद्धा प्रसिद्ध झालेली आहेत. काही वर्षांपूर्वी अंबरनाथ इथं झालेल्या गोळीबार प्रकरणात pandhari sheth phadke यांना अटक झाली होती. एका मुलाखतीत त्यांनी त्यांच्या बिझनेसबद्दल देखील माहिती दिली होती. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एका मुलाखतीत त्यांनी त्यांच्या बिझनेसबद्दल माहिती दिली होती. ते रिअल इस्टेट क्षेत्रात कार्यरत होते. त्यांनी घातलेल्या सोन्याची आणि गाडीच्या टपावर बसून शर्यत बघण्याच्या आगळ्या वेगळ्या स्टाईलची देखील चांगलीच चर्चा असायची. त्यामुळेच देखील त्यांना गोल्डन मॅन म्हणून देखील ओळखलं जायचं. रिअल इस्टेटमध्ये ते काम करत होते याची माहिती त्यांनी एका मुलाखतीमध्ये देखील दिली होती. मात्र काल त्यांच्या निधनानं संपूर्ण बैलगाडा प्रेमींमध्ये शोककळा पसरलेली आहे.